शेतकरी बांधवांनो, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार आहे 18,900 रुपये. तर आता सध्या पीक विमा कधी मिळणार हा शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्या संदर्भातच आपण आपल्याला एक नवीन अपडेट आलेली आहे, ती सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहून घेणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ आहे हा स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती कळणार आहे. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपला फटाफट सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं केंद्र सरकारच्या निर्णयानुसार अधिक दुष्काळ सदृश घोषित केलेल्या 40 तालुक्यासह महाराष्ट्र सरकारने राज्यभरातील 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ परिस्थिती जाहीर करण्यात आलेली आहे. पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नुकताच झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत उपस्थित असलेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारने ठरवून दिलेल्या निर्णयानुसार जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी 75%पेक्षा कमी आणि 750पेक्षा कमी पावसात पडलेल्या महसूल मंडळामध्ये दुष्काळ परिस्थिती जाहीर केली गेली आहे. कमी पावसामुळे झालेल्या या 40 तालुक्यात मिळणार मदत. तर त्याचबरोबर ती मित्रांनो, आपल्याला बाधित गावे असताना या टंचाईग्रस्त भागातील विविध सवलतींसाठी पात्र शेतकऱ्यांना यामध्ये जमीन महसूल मंडळात गट पीक कर्जासाठी कर्जाचे पुनर्गठन, शेतीसंबंधीच्या कर्जाची वसुली स्थगिती, शेतपंपाच्या वीज बिलावरती 33.5% सवलत मिळणार आहे. शाळा महाविद्यालय विद्यार्थ्यांची फी माफ होणार आहे. मनरेगाच्या कामासाठी निकषामध्ये काय शिथिलता आहे? तर आवश्यक तिथे टँकरद्वारे पिण्याचे पाणी आणि दुष्काळ जाहीर केलेल्या गावामध्ये शेतपंपाचे वीज कनेक्शन खंडित केले जाणार नाही असं उपस्थित मधील टंचाई का तातडीने आवश्यक त्या उपाययोजना करण्यात अधिकार देण्यात आले आहेत. निर्णय महसूल मंडळ आणि वन विभागाने 10 नोव्हेंबर 2023 रोजी शासनाद्वारे अधिसूचित केलेला आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्याने दुष्काळी पडला आहे. राज्यातील पाणीटंचाई असलेल्या प्रदेशातील शेतकरी आणि ग्रामीण भाषांना काही दिलासा मिळण्यासाठी मिळावा म्हणून पाणीटंचाई व अंमलबजावणी केली आहे, अशी या निर्देश शासनाने प्रशासनाला दिले आहे.